नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी अगदी खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी. शंकरपाळी म्हटलं की सर्वांचेच फेवरेट असतात. माझा तर शंकरपाळी दिवाळीच्या फराळातला आवडता पदार्थ आहे. तर आता एका वाटीच्या प्रमाणानुसार आपण चार वाटी इथे पीठ घेणार आहोत. पीठ म्हणजेच मैदा घेणार आहोत. त्यानंतर त्याच वाटीने इथे एक वाटी मी पिठी साखर घातलेली आहे. चवीपुरतं थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी थोडासा एक चमचा ओवा घातलेला आहे. तुम्ही म्हणाल अरे गोड शंकरपाळे तिने ओवा का टाकला, तर तुम्ही एकदा नक्की टाकून बघा, खूपच छान लागते. ओव्यामुळे शंकरपाळ्याची चव अजूनच वाढते. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपल्याला पाऊण वाटी यामध्ये गार झालेलं तूप टाकायचं आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्ध वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप यासाठी घ्यायचं आहे आणि तूप पूर्ण वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर ते गार झालं की यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप टाकलं की काय होतं, तर मैदा आहे त्याचे गोळे गोळे तयार होतात. पण हे गोळे होऊ नये म्हणून हा हे जो मैदा आहे हा हातावर या प्रकारे असा करून घ्यायचा, जेणेकरून तुमचे जे मैदा आहे त्याचे गोळे तयार होणार नाही आणि अगदी छान असं परफेक्ट पीठ तयार होईल. आता हे गोळे मिक्स होईल तोपर्यंत एक कमेंट तर झालीच पाहिजे. आता हे गोळे छान मळून झाले आहेत, तर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळूहळू हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करता करता एक कमेंट तर झालीच पाहिजे. आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं. एकदम पाणी तुम्ही यामध्ये घालू नका, नाहीतर तुमचा जो उंडा आहे तो अगदी पातळ होऊन जाईल. तर आता हे छान असं मळून झालेलं आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित झाकून ठेवून द्या आणि तोपर्यंत एक लाईक तर झालंच पाहिजे. आता हा गोळा छान वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत, तर एकदा चुरून घेऊया, जेणेकरून तुमचे जे शंकरपाळे आहे ते अगदी खुसखुशीत येईल. तुम्ही जर या माझ्या प्रमाणाप्रमाणे एकदा जर करून बघितले ना तर तुमचे शंकरपाळे कधीच चुकणार नाही. आता या उंड्याचे चार भाग करून घेऊया. तर आता हा एक भाग घेतलेला आहे आणि व्यवस्थित हातावर चुरून घेत आहे आणि हातावरच थोडंसं मळून घेत आहे. तर उंडा याप्रमाणे तयार झाला. तर आता हा लाटायला घेऊया. अगदी छान आपले असे शंकरपाळे आपल्याला ते जे पोळी आहे ते लाटायची आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्हाला बारीक करा, जाडे करा, पण तुम्ही एकदा जाडे शंकरपाळे नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागतात. जसं काही आपण खारी खात आहोत, विकतचे जसे बिस्किट खातो ना तसे हे शंकरपाळे लागतात, म्हणून याप्रमाणे एकदा नक्की करून बघा. तर आता हे व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटता लाटताच एक कमेंट तर झालीच पाहिजे. तर आता काय, हे व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचे आहे आणि आपल्याला आवडेल त्या आकारात हे कापून घ्यायचे आहे. तर आता माझ्याजवळ पिझ्झा कटर आहे, मी त्यानेच कापलेले आहे. तर हे कटरने व्यवस्थित आपल्याला आवडेल त्या आकारात कापून घ्यायचे. मी सरळ सरळ उभे आणि आडवे कापले आहे. तर याप्रमाणे हे दाबून प्रेस करून असं आपल्याला कट करायचं आहे, नाहीतर काय होते वरवर रेषा पडतात आणि आतमधून खालून ते तसेच चिटकलेले राहतात. म्हणून हे थोडंसं प्रेस करूनच आपल्याला इथे दाबायचं आहे. शंकरपाळे छान असे झालेले आहे. मी बघा एवढं असं जाडसर ठेवलेलं आहे. खूपच छान आणि कुरकुरीत होतात. व्यवस्थित प्रमाण असलं ना की शंकरपाळे कधीच चुकत नाहीत. तर आता हे शंकरपाळे मी एका कापडावर टाकून घेत आहे, जेणेकरून काय होतं, जर आपण ताटात किंवा पेपरवर कागदावर असे जर काढले ना की ते शं-, शंकरपाळे खालून चिटकून येतात. पण जर तुम्ही कापडावर टाकले ना तर ते चिटकणार नाही आणि जेव्हा आपण शंकरपाळे तळू तेव्हा अलगदच ते निघून येतील. म्हणून मी असं याप्रमाणे कागद कापडावर ते टाकून घेतलेलं आहे. अगदी छान असे खुसखुशीत. आणि शंकरपाळे काढता काढता जर जुळले जरी असले ना तरी ते तेलात टाकल्यावर अलगदच वेगवेगळे होतात. आता तेल हे छान असं गरम झालेलं आहे. तर आता मी यामध्ये शंकरपाळे घालते. थोडासा शंकरपाळा मी इथे छोटासा टाकून बघितलं की तेल गरम झालं की नाही. आता तेल गरम झालेलं आहे तर यामध्ये थोडे थोडे करून शंकरपाळे सोडायचे आहेत. आपल्याला इथे जास्त शंकरपाळे टाकायचे नाहीये, थोडे थोडेच टाकायचे, जेणेकरून जे तेलाचं तापमान आहे ते व्यवस्थित राहील. जर तुम्ही एक सोबत भरपूर असे शेंगदाणे टाक शंकरपाळे टाकले तर हे जे शंकरपाळे आहे ना ते व्यवस्थित तळलं जाणार नाही आणि तेलाचं टेम्परेचर पण डाऊन होऊन जाईल. म्हणून असं थोडे थोडे करून आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. आता शंकरपाळे तर तयार झाले आहेत, तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.